तुम्ही असं कधी ऐकलं आहे का की एखाद्या माणसानं त्याच्या देशाच्या हवाई दलाचीच एखादी मालमत्ता परस्पर विकली आहे? हो, हे खरं आहे. ही एक बॉलिवूडची किंवा हॉलिवूडच्या चित्रपटाची कथा किंवा स्क्रिप्ट नाही, तर असं प्रत्यक्षात घडलं आहे, तेही भारतातील पंजाबात. पंजाबमधील फिरोजपूर जिल्ह्यातील फत्तूवाला गावात कथितरित्या भारतीय हवाई दलाची एक ऐतिहासिक धावपट्टी विकल्याचं प्रकरण समोर आलंय. हेच प्रकरण सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी सनी आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. भारत आणि पाकिस्तान सीमेजवळ ही एक धावपट्टी असून युद्धाच्या काळात भारताचं हवाई दल त्याचा वापर करायचं. कोट्यवधी रुपयांची ही जवळपास 15 एकरची जमीन आहे. या जमिनीच्या कथित बनावट विक्री किंवा फसवणुकीची घटना 1997मध्ये झाली होती. मात्र पोलिसांनी 2025मध्ये कारवाई केली आहे. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात म्हणजेच 1939मध्ये ब्रिटिश सरकारनं रॉयल एअरफोर्सच्या वापरासाठी स्वातंत्र्यपूर्वीच अखंड भारतात 982 एकर जमिनीचं अधिग्रहण केलं होतं. ही धावपट्टी त्याचाच एक भाग होती. स्वातंत्र्यानंतर देशाची फाळणी झाल्यानंतर ही धावपट्टी भारतीय हवाई दलाच्या मालकीची झाली. 1964मध्ये देशात अन्नधान्याचं संकट होतं. त्यामुळे भारताचे तत्कालीन पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांनी धान्याचं उत्पादन वाढवण्यासाठी संरक्षण मंत्रालयाच्या रिकाम्या पडलेल्या जमिनीचा वापर शेतीसाठी करण्याची योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत या धावपट्टीची जमीन मदन मोहनलाल आणि त्यांचे भाऊ टेकचंद यांना देण्यात आली होती. या जमिनीवरील पिकांची देखरेख करण्याची जबाबदारी त्यांना देण्यात आली. मात्र मदन मोहनलाल यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या नावावर असलेल्या पॉवर ऑफ अटर्नीच्या आधारे ही जमीन विकण्यात आली. विजिलन्स ब्युरोच्या एका अहवालानुसार डुमनीवाल गावातील एका महिला आणि त्याच्या मुलानं 1997 मध्ये कथितरित्या महसूल विभागाच्या काही अधिकाऱ्यांच्या मदतीनं ती जमीन स्वतःच्या नावावर करून घेतली आणि त्यानंतर या दोघांनी ही जमीन एका व्यक्तीला विकली. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयानं हस्तक्षेप केल्यानंतर विजिलन्स ब्युरोनं या प्रकरणाचा तपास केला. पंजाब पोलिसांनी देखील विजिलन्स ब्युरोच्या या अहवालाच्या आधारेच तपास सुरू केला. FIR नुसार पंजाब पोलिसांनी त्यांच्या अहवालात म्हटलं आहे की हवाई दलानं स्वातंत्र्यापूर्वीच फत्तूवाला आणि आसपासच्या 4 गावांमधील जमीन अधिग्रहित केली होती. त्यानंतर तिथे एक लँडिंग ग्राउंड बनवण्यात आला आहे. मात्र सरकार दप्तरी असणाऱ्या नोंदीमध्ये काही जमिनी हवाई दलाच्या नावावर ट्रान्सफर झाली नाही. महसूल विभागाच्या नोंदीमध्ये ही जमीन काही जणांच्या नावावर होती. निशांत सिंह यांनी सांगितलं की सुरुवातीला ही जमीन मदन मोहनलाल यांच्या नावावर होती. 1991मध्ये त्यांचं निधन झालं. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी 1997मध्ये खोट्या नोंदीद्वारे ही जमीन दारा सिंह, मुख्तियार सिंह, जागीर सिंह, सुरजित कौर आणि मनजीत कौर यांना विकली. निशांत सिंह यांनी उच्च न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेनुसार 2021मध्ये हलवारा हवाई तळाच्या म्हणजेच एअरफोर्स स्टेशनच्या कमांडंटनी ही फसवणूक उघड केली होती. फिरोजपूरच्या उपायुक्तांनी या प्रकरणात तपासणीची मागणी केली होती. मात्र तरी देखील कोणतीही कारवाई त्यावेळेस झाली नव्हती. त्यानंतर डिसेंबर 2023मध्ये निशांत सिंह यांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. ते म्हणाले होते की जमिनीचे खरे मालक मदन मोहनलाल यांचा 1991मध्ये मृत्यू झाला होता. मात्र 1997मध्ये खोट्या नोंदी दाखवून ही जमीन विकण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे. निशांत सिंह यांनी सांगितलं की 2009, 2010मध्ये सुरजित कौर, मनजीत कौर, मुख्तियार सिंह, जागीर सिंह, दारा सिंह, रमेश कांत आणि राकेश कांत हे या जमिनीचे मालक असल्याचं दाखवण्यात आलं. प्रत्यक्षात हवाई दलानं ही जमीन कोणाच्याही नावे केली नव्हती. या प्रकरणात जवळपास 2 वर्षापूर्वी निशांत सिंह यांनी न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. या खटल्याच्या सुनावणीच्या वेळेस उच्च न्यायालयानं फिरोजपूरच्या उपायुक्तांच्या हलगर्जीपणाबद्दल नाराजी व्यक्त केली. तसंच न्यायालयानं म्हटलं की ही बाब राष्ट्रीय सुरक्षेसाठी धोकादायक आहे. उच्च न्यायालयाने आदेश देताना पंजाब विजिलन्स ब्युरोच्या प्रमुखांना या प्रकरणाचा तपास करण्यास सांगितलं होतं. 30 एप्रिलला न्यायालयाने दिलेल्या निकालात 4 आठवड्यांच्या आत या प्रकरणाचा संपूर्ण तपास करण्याचे आदेश दिले होते. त्याआधी भारतीय हवाई दलानं देखील पंजाबच्या राज्यपालांना या प्रकरणात हस्तक्षेप करण्याची मागणी केली होती. या दरम्यान ज्या लोकांनी ही जमीन विकत घेतली आहे त्यांनी देखील जमीन ताब्यात घेण्यासाठी वेगवेगळ्या न्यायालयांमध्ये धाव घेतली आहे. याचिकेकर्ते निशांत सिंह यांनी सांगितलं की जमीन विकत घेणाऱ्या लोकांनी जिल्हा न्यायालयात जमिनीच्या मालकीचा खटला जिंकला आहे. मात्र भारतीय हवाई दलानं या निकालाला उच्च न्यायालयात आव्हान दिलं आहे. या फसवणुकीच्या प्रकरणात पंजाब पोलिसांनी आई मुलाच्या विरोधात गुन्हा नोंदवला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या दोघांनी भारतीय हवाई दलाची 15 एकर जमीन स्वतःच्या मालकीची असल्याचं दाखवत विकली होती. सध्या पंजाब पोलिसांनी या दोन्ही आरोपींचा शोध घेत आहेत. पोलिसांचं म्हणणं आहे की स्वातंत्र्यापूर्वी धावपट्टी तयार करण्यासाठी ही जमीन शेतकऱ्यांकडून घेण्यात आली होती. या बदल्यात त्या शेतकऱ्यांना मोबदला देखील देण्यात आला होता. मात्र महसूल विभागाच्या नोंदीमध्ये ही जमीन अजूनही त्या शेतकऱ्यांच्याच नावावर आहे. सरकारी दप्तरी नोंदीमध्ये जमीन शेतकऱ्यांच्याच नावावर असल्याचा फायदा घेत आरोपींनी ज्यांच्या कुटुंबियांकडून ही जमीन संपादित करण्यात आली होती, नंतर ही जमीन विकली गेली. त्यानंतर पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयाला देखील या प्रकरणात हस्तक्षेप करावा लागला. त्यानंतर पंजाब पोलिसांनीही कारवाई केली. डिसेंबर 2023मध्ये निवृत्त रेव्हेन्यू इन्स्पेक्टर निशांत सिंह यांनी पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. पंजाब आणि हरियाणा उच्च न्यायालयानं 30 एप्रिल 2025 रोजी पंजाब विजिलन्स ब्युरोच्या संचालकांना 4 आठवड्यात या प्रकरणाचा तपास पूर्ण करण्याचे आदेश दिले होते. 20 जून 2025 रोजी विजिलन्स ब्युरोनं तपास अहवाल सादर केला. त्या अहवालाच्या आधारे 28 जूनला FIR नोंदवण्यात आलं. पंजाब पोलिसांनी फिरोजपूर जिल्ह्यातील कुलगडी पोलीस ठाण्यात उषा अन्सल आणि त्यांचा मुलगा नवीन अन्सल यांच्या विरोधात गुन्हा नोंदवला आहे. आरोपी फिरोजपूर जिल्ह्यातील रहिवासी आहेत, मात्र ते सध्या दिल्लीत राहतात. पंजाब पोलिसांनी आरोपीच्या विरोधात भारतीय दंड संहितेच्या कलम 419, 420, 465, 467, 471 आणि 120 बी अंतर्गत गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपाधीक्षक DCP Karan Sharma करत आहेत. पोलीस उपाधीक्षक DCP Karan Sharma यांनी माध्यमांना सांगितलं की व्हिजिलन्स ब्युरोच्या तपासानुसार आरोपींना ते माहिती होतं की ही जमीन हवाई दलाच्या मालकीची आहे. मात्र असं असून देखील त्यांनी ही जमीन परस्पर विकली. आरोपींचा दावा आहे की ही जमीन त्यांच्या मालकीची आहे, मात्र प्रत्यक्षात जमिनीचा मालकी हक्क हवाई दलाकडे आहे. आरोपी नवीन अन्सल याची आणखी एक प्रकरणात बाजू मांडणारे वकील प्रतीक यांनी देखील याबाबत भाष्य केलं आहे. प्रतीक गुप्ता यांनी सांगितलं की हे प्रकरण न्यायालयात असल्यामुळे याबाबत टिप्पणी करण्यास या कुटुंबानं नकार दिला आहे. त्यामुळे आता प्रकरणात पुढं काय होतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुमची मते काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि जर दैनिक Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.